गुगल मॅपवर आणलंय सुमितनं आणि असला बोगस रस्ता आहे का नाही, लिटरली गाडी घालायची म्हणजे इथं टू व्हीलर पण माणसं घालणार नाही, मी फोर व्हीलर घातले <laughs> या आणि शूट करायला लागलंय निर्लज. भयानक वार आहे, प्रचंड वार आहे इथं. आणि आम्ही एवढ्या भयानक वाऱ्यात आम्ही किल्ला बघायला आलोय निवतीचा, निवतीचा किल्ला. आणि तिथं गोल्डन रॉक आहे. तर निवतीचा किल्ला हा काय होय तो बेंटेक्स.
बेंटेक्स बेंटेक्स रॉक आहे तो, गोल्डन नाही राहिला तो, तो बेंटेक्स रॉक आहे तो.
आम्ही परुळे बाजारमधून आत आलो. आत आल्यानंतर दोन रोड जातात. ए हॅलो, इकडून दोन रोड जातात. एक जातो तो जातो Bhogave बीचकडे, त्याचा व्हिडिओ मी ऑलरेडी टाकलेला आहे, एकदा बघून घ्या. आणि दुसरा येतो तो निवतीच्या किल्ल्याकडे. तर आपण निवतीच्या किल्ल्यात आलोय आता आणि किल्ला पाहायला चाललोय. किल्ला बराचसा पडझड झालेला आहे, परंतु काय आता आहे तसा पाहायचा थोडासा. खंदक आहे हा किल्ल्याचा, पण खंदकाच्या बाजूला आलोय. निवतीच्या किल्ल्यावर आल्यानंतर चढाला तुम्ही ज्यावेळेस येता त्यावेळेस अशी वाट दिसते, छोटासा बुरुज आहे इथं आणि इथून तुम्हाला वर जायला वाट आहे. दुसरी वाट आहे ती वरच्या बाजूने, जी थोडीशी अडचणीची आहे, टफ आहे थोडीशी, ट्रेकर्स मंडळींना तशी टफ नाही वाटत, पण परंतु आहे, सहजासहजी चालता येत नाही. हा खंदक होता, या खंदकात पूर्वी पाणी असायचं, आता सध्या झाडे वाढलेले. आणि निवतीच्या किल्ल्याच्या प्रवेशद्वारा ओपन आहे. प्रवेशद्वार तुटलेल्या अवस्थेत आहे सद्यस्थितीला, परंतु होपफुली गडकोट प्रेमी किंवा होपफुली गडकोट प्रेमी किंवा किल्लेप्रेमी किल्ला लवकरच दुरुस्त करतील असं मला आशा आहे आणि माहिती आहे ते बरेच काम करतात, तर आपण देखील त्यांना सामील होऊ शकतो, थोडा सपोर्ट करू शकतो. आणि हा किल्ल्याचा एंट्रन्सचा भाग आहे, जसं मी तुम्हाला दाखवलं तो खंदकाचा भाग आहे आणि आपण खंदकाच्या पलीकडे किल्ल्यामध्ये एंट्री केलेली आहे. किल्ल्याचा मुख्य भाग आहे तो आपण पाहायचा आहे. किल्ला तसा खूप छोटा आहे, साधारणतः दहा ते पंधरा मिनिटं तुम्हाला पुरतात किल्ला जर बघायचा असेल तर, व्यवस्थित पाहायचा असेल तर साधारण अर्धा तास लागतो. किल्ल्याचे जे बुरुज आहेत ते बुरुज सद्यस्थितीला बऱ्याच ठिकाणी पडझड झालेले आहेत असे दिसतात.
किल्ल्यावरचा राजवाड्याचे जे अवशेष होते तो भाग थोडाफार शिल्लक आहे, किंवा सदरेचे जे अवशेष होते ते. याच्या व्यतिरिक्त एक दोन बुरुज आहेत जे समुद्राच्या बाजूला आहेत ते शिल्लक आहेत. हा किल्ला समुद्राला अगदी खेटून आहे, समुद्रावरच वसवलेला आहे, परंतु जमिनीवरून एंट्री आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं होतं विजयदुर्ग, तर विजयदुर्गसारखाच हा किल्ला जमिनीवरून एंट्री असणारा किल्ला आहे. समुद्राच्या पाण्यात पूर्णपणे येत नाही, म्हणजे चारी बाजूला पाणी येत नाही, तर त्याच्यामुळे तुम्हाला सहजासहजी फिरता येतं, किल्ला पाहता येतो. आणि सद्यस्थितीला मला असं इच्छा झालेली आहे की किल्ल्याचं एरियल फुटेज घ्यावं, कारण का सनलाईट खूप चांगली आहे, परंतु वारा प्रचंड आहे इकडं आता सध्या. I think तुम्हाला ऐकताना सुद्धा बराच त्रास होत असेल. किल्ल्याचा जो मुख्य भाग आहे तो तो आहे जो आपण पाहायचा आहे. किल्ल्याच्या अलीकडच्या भागावर आपण आलोय. किल्ल्यावर भरपूर प्रमाणात झाडी मारलेली आहे. झाडी झुडपं भरपूर असल्यामुळे चालण्याला थोडासा त्रास होतो चालताना, कधी कधी जुन्या वाटा शोधताना अवघड होतं. तशा पण सकाळपासून आम्ही बरंच चुका लागलोय. <laughs> एक दोन वाटा तर खतरनाक केल्या आम्ही, पुढं रस्ताच बंद होता. सद्यस्थितीला किल्ल्यावर माझ्या मते दहा पंधरा माणसं आहेत जे फिरतात, किल्ला पाहायला आलेले आहेत. आपण आज चाललो आहे. किल्ल्यावर यायचा दुसरा दरवाजा म्हणजे बालेकिल्ल्याचा दरवाजा आणि त्याच्या शेजारी असणारा खंदक, म्हणजे किल्ल्याला दुहेरी तटबंदी होती आणि खंदक देखील होते, हे आपल्याला इथं पाहायला मिळतं. त्याच्यानंतर किल्ल्याचा राजवाडा जसा असेल तसाच मुख्य सदरेचा भाग हा म्हणजे आपण आत्ता त्या किल्ल्यात आलोय. जांघ्या आणि झरोके आहेत आणि अशा पद्धतीनं किल्ल्याचं बांधकाम आहे. फार पूर्वीचा किल्ला आहे. किल्ल्याची निर्मिती जी केली गेली होती ती अरबी महासागरात जे शत्रू यायचे ते शत्रू स्वराज्यावर चालून येऊ नयेत याकरता केली गेली. आणि त्याचा जर तुम्ही इतिहास पाहिला तो इतिहास खूप सुंदर आहे. लाईट हाऊस दिसतोय, साधारणतः एक दोन तीन किलोमीटर अंतरावर आहे समुद्रात. आणि इथं काही समुद्रात बेट आहेत, जी बेटं तुम्हाला होडीतून पाहता येतात. वाव, किल्ल्याचा भूभाग आपण बघतोय आणि या साईडला आहे अरबी समुद्र, प्रचंड सुंदर असा पसरलेला.
सिंधुदुर्ग किल्ल्याच्या दक्षिणेला मालवणपासून साधारणतः पंचवीस किलोमीटर अंतरावर आणि वेंगुर्ल्यापासून छत्तीस किलोमीटर अंतरावर सोळाशे चौसष्ट नंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी निवती गावाजवळ निवतीचा किल्ला बांधला. मालवणजवळ असलेली कर्ली खाडी ते वेंगुर्ला या सागरी भूभागांवर निवतीच्या किल्ल्यातून लक्ष ठेवता येते. सुमित, आपला फोटो काढायचे असं सांगितलं त्यानं मला.
आपला फोटो काढायचा.
काय झालं, मी किल्ल्याचा फोटो काढत होतो, सुमितला म्हणलो सुमित इकडे, तर तो आला. त्याला वाटलं आमचे फोटो काढायचे. त्याच्यानंतर किल्ल्याचा फोटो काढल्यावर मला म्हणतोय अहो फोटो तर काढायचे होते ना, म्हणलं काढले.
काय त्यामुळे असं करायचं नाही.
असं करायचं काय? अच्छा ओके, हे नवीन आयडिया कळाली मला, असं करायचं बाजूला.
आम्ही आलो सेल्फीसाठी तुमच्याकडे, परत कळलं की
बरं, नाही पण व्हिडिओ घेतोय, सेल्फी थोडी काढायची का?
अरे मगाशी सेल्फीसाठी आलो.
हो मस्त आहे किल्ला, बघण्यासारखा आहे. हा बालेकिल्ल्याचा भाग आहे. थोडी पडझड झाली पण हो भरपूर पडझड झाली, परंतु आता काय पर्याय नाही आहे.
थोडी नाही भरपूर. सरकारचं अजिबात लक्ष नाही.
किल्ले खूपच अवघड कंडिशनला आहेत. आपलं काम आहे की आपण जतन करणे, संवर्धन करणे, किल्ल्यांबाबत जनजागृती करणे, माहिती देणे किल्ल्याची, आणि किल्ल्यावर जा इतिहास जो घडला आहे तो इतिहासाबद्दल नवीन पिढीला जी माहिती आपण पोचवतोय, सांगितली पाहिजे, ती खूप गरजेची वाटते मला.
लय दाखवलं ना खिडकी.
काय काय
नाही, चला की. ते म्हटलं मी एवढं मोठं होईल काय काय नाही ते बंद करायचं.
जंग्या जंग्या म्हणतात त्याला, जंग्या. तिथून तोफ बाहेर टाकायचे, घालायचे, किंवा ज्या छोटे छोटे झरोके आहेत ना त्याच्यातून उकळलेलं तेल, भाले किंवा दगड किंवा तोफान म्हणजे बंदुकीच्या गोळ्या वगैरे मारायची. अशी पूर्वीच्या काळची पद्धत होती ती. युद्धशास्त्रात जंग्यांचं महत्त्व खूप होतं. महाराजांच्या नंतर या किल्ल्याचा ताबा सावंतवाडीकर सावंतांच्याकडे गेला. सतराशे अठ्ठेचाळीसमध्ये पोर्तुगीजांच्या हाताखाली काम करणारा इस्माईल खानने या किल्ल्याचा ताबा घेतला. सतराशे सत्त्याऐंशीमध्ये कोल्हापूरच्या करवीरकरांनी वाडीकर सावंतांच्या लढाईत हा किल्ला जिंकून घेतला. अठराशे तीनमध्ये या गडाचा ताबा पुन्हा एकदा वाडीकर सावंतांच्याकडे गेला. त्यानंतर ब्रिटिश सैन्याच्या एम एच चार रायफलने चार फेब्रुवारी अठराशे अठरामध्ये कोणताही प्रतिकार न करता हा किल्ला आपल्या ताब्यात घेतला. आमचे कार्यकर्ते मागे राहिले करवंद जांभळ खात, मी पुढे आलोय. आपला किल्ला फिरून झालेला आहे. किल्ल्याबाबतचा छोटासा इतिहास जेवढा मला माहीत होता तेवढा मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. परंतु किल्ला इथं येऊनच पाहण्याची मजा आहे, ती नक्की अनुभवा. किल्ला इथं या, पहा, किल्ल्याचा इतिहास जगून घ्या, खूप भारी वाटतं ज्यावेळेस तुम्ही असे ऐतिहासिक ठिकाणं, किल्ले मंदिरं किंवा असे परिसर पाहता त्यावेळेस तुम्हाला इतिहास जागा होतो, तो इतिहास तुमच्याशी बोलतो, चालतो आणि तुम्हाला एक वेगळ्या प्रकारची अनुभूती आणि एक वेगळा एक्सपिरियन्स, अनुभव येऊन जातो. तो खूप गरजेचा आहे असं मला वाटतं. आपण असेच भटकत राहू, माझ्यासोबत तुम्ही कनेक्टेड राहा. Stay with me on life in wildlife. Me Umakant. जसं मी तुम्हाला सांगितलं की किल्ला फिरायला तुम्हाला पंधरा वीस मिनटं पुरतात, व्यवस्थित जर फिरायचं असेल तर अर्धा तास लागतो, परंतु किल्ला पूर्ण पहा. किल्ल्याचं बांधणी, किल्ल्याचं स्ट्रक्चर मी इंस्टाग्राम, यूट्यूबवर टाकलेलं आहे. किल्ला युद्धशास्त्राच्या दृष्टीने किल्ला कसा गरजेचा होता, किल्ल्यावर काय काय होतं त्याची देखील माहिती मी टाकलेली आहे आणि ती अवश्य पहा, तुम्हाला आवडेल नक्की. इंस्टाग्रामवर तर त्याचे खूप डिटेल्स दिलेले आहेत. आणि आपल्याला रानमेवा सापडलेला आहे भावांनो, आपण खायचा आहे.
कडू आहे.
ऑसम करवंद.
हा हा कडू बी लागतात काय ते?
हम्म.